नमस्कार, मी सुनील बनसोडे, समर्थ महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. दोन कोटी खंडणी मागितल्याच्या आरोपावरून अडचणीत आलेल्या वाल्मिक कराड यांच्यानंतर आता त्यांचा मुलगा सुशील कराड याच्यावरतीही मॅनेजरला धमकावल्याप्रकरणी सोलापूर न्यायालयात फिर्याद दाखल झाली आहे. त्यामुळे सुशील कराड याच्या अडचणीत मोठी वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सुशील कराडकडे मॅनेजर म्हणून एक व्यक्ती कामाला होता. त्याच्याकडे असलेली वाहने व काही मालमत्ता ताब्यात घेण्यासाठी त्याला रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवल्याचा आरोप मॅनेजरच्या पत्नीने केला आहे. त्यामुळे सुशील कराड याच्या अडचणी वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या संदर्भात संबंधित मॅनेजरच्या पत्नीने beed पोलीस अधीक्षक व solapur एमआयडीसी पोलिसांकडे तक्रार दाखल केली होती. परंतु त्या अर्जाची पोलिसांकडून योग्य ती दखल घेतली गेली नसल्याने मॅनेजरच्या पत्नीने सोलापूर जिल्हा न्यायालयात वकिलामार्फत फिर्याद दाखल केली आहे. त्यावर आता सोमवारी तेरा जानेवारी रोजी सुनावणी होणार असून या सुनावणीत काय होणार याकडे संपूर्ण बीडसह राज्यातील जनतेचे लक्ष लागले आहे.
तक्रार वजा फिर्याद लेखी दिली होती, परंतु M I D C police Thane Solapur, C P office Solapur यांनी त्या तक्रारी अर्जाची कोणतीही दखल घेतली नाही. सरतेशेवटी त्या महिलेने M I D C police station, C P office Solapur तसेच एस पी ऑफिस beed यांना आर पी ए डीने तक्रार पाठवली आणि त्या तक्रारी अर्जासोबत गाड्याचे सध्याचे लोकेशन कुठे आहे हे देखील पाठवले.